तुम्हाला पाळी वेळेवर येत नाही का? तुम्हाला पीसीओडीचा त्रास असेल, पाळीमध्ये अंगावर कमी जात असेल तर खरवस खाऊन बघा. आता खरवस म्हणजे नक्की काय, तर गाईच्या जे दूध असतं, म्हणजे गाईला जर वासरू झालं तर पहिले 2 दिवस गाईला असं जाडसर घट्टसर असं दूध येत असतं, त्याला आपण गाईच्या दुधाचा चीक म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये आपण समप्रमाणामध्ये दूध मिसळतो, वेलची घालतो, गूळ किंवा साखर घालतो आणि यापासून हा खरवस बनवला जातो. पण हा अत्यंत गुणकारी आहे, पण पचायला तेवढाच जड आहे. काही वेळेला पालक येऊन सांगतात की मुलांना म्हणजे एवढं रोज जेवतात पण अंगाला काही लागत नाहीये, किडकिडीत बारीक आहे. मग त्यावेळी तुम्ही मुलांना हा खरवस रोज थोडा थोडा देऊ शकता, पण एका वेळी ह्याची अतिशय जास्त मात्रा घेऊन चालत नाही, कारण हा पचायला जड असतो. गाईच्या दुधामधलं पहिलं जे दूध आहे त्याच्यामध्ये सुद्धा कोलोस्ट्रम असतं, जे चांगली हार्मोन्स आपल्यामध्ये स्त्रवायला मदत करतं. आणि वाढीच्या वयांमध्ये मुलींमध्ये जर ब्रेस्ट डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नसेल तर तेव्हा सुद्धा या खरवसानी फायदा होऊ शकतो. किंवा आपण असं म्हणतो ना की अतिशय थकवा वाटतो, नैराश्य असतं, तेव्हा सुद्धा खरवस खाल्ल्याने फायदा होतो. पण तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांचा सल्ला घेऊनच हा खरवस खा, कारण गुळाचा खरवस खायचा का साखरेचा खायचा हे तुमचे वैद्यच तुम्हाला सांगतील.